प्रसिद्धी माध्यम.
जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयाकडून महाराष्ट्रातल्या 58 जिल्हाध्यक्षांना नव्यानं जिल्हाध्यक्षपदाची नियुक्ती दिली. त्याच्यामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मला भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षातर्फे नेमण्यात आलं. आणि मग याच विषयाच्या अनुषंगानं मागच्या 2-3 दिवसामध्ये मी जिल्ह्यातल्या प्रमुख नेते मंडळींसोबत सदिच्छा भेटी घेतल्या, त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींचे आशीर्वाद घेतले. अनेक कामाला सुरू करण्यापूर्वी कार्यकर्ता म्हणून तर आपण अविरतपणे पक्ष संघटनेचं काम करतोय, परंतु नव्याने मिळालेल्या जबाबदारीमध्ये कामाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांसोबत संवाद व्हावा, आपल्या सगळ्यांसोबत संघटनात्मक विषयांवर गप्पा चर्चा व्हाव्या, या अनुषंगानं आजचं हा आपला मीट the प्रेसचा प्रोग्राम आपण संवाद आणि चहापान या विषयासाठी केलेला आहे. विशेष असं आपल्या सगळ्यांसोबत संघटनात्मक विषयानं मला सांगायला आवडेल की 2016 ते 20मध्ये मी या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम केलं. त्यानंतर आता परत मला पक्ष संघटनेनं याच पदावर काम करायची संधी दिली आहे. मुख्यत्वे आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. स्वाभाविकपणे आता कोर्टाच्या निर्णयानंतर त्या निवडणुका ऑगस्टनंतर ऑक्टोबरपर्यंत केव्हाही डिक्लेअर होऊ शकतात. मागच्या वेळेला आपण जर पाहिलं तर मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टीने 55 पैकी 54 ठिकाणी उमेदवार दिले होते. पंचायत समितीचे 110 पैकी 106 ठिकाणी उमेदवार दिले होते. बहुतांशी सर्वच ठिकाणी नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पण उमेदवार दिले होते, नगराध्यक्षाचे उमेदवार दिले होते आणि बऱ्यापैकी यश त्या कालखंडातही भारतीय जनता पार्टीला कधी नव्हे ते तितकं अभूतपूर्व असं मिळालं होतं. आता केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार आहे, राणादादांसारखी, माननीय बसवराजजी पाटील साहेबांसारखी अनेक वर्षापासून समाजाभिमुख काम करणारी मंडळी भारतीय जनता पार्टीत आहे. त्यामुळं या सगळ्या विषयांमध्ये मला असं प्राथमिकपणे संघटनात्मक अध्यक्ष झाल्यानंतर प्राथमिकपणे बूथच्या कार्यकर्त्यापासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत सगळ्यांबरोबरचा एक संघटनात्मक बळकटीचा प्रोग्राम राबवावा आणि त्यातनं परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका कशा येतील याच्यासाठीचं अभियान राबवावं असा एक पहिल्या टप्प्यातला कार्यक्रम आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीसोबत काम करणारे जी अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, अशा सगळ्या कार्यकर्त्यांचा किंवा अशा सगळ्या नेत्यांचा संपर्काचा एक कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवणार आहे. आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारच्या माध्यमातून माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि माननीय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सरकारच्या माध्यमातून समाजाभिमुख राबवण्यात जाणाऱ्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना महाराष्ट्रभर राबवत असताना भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून जो जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या किंवा वेगवेगळ्या अभिनव कल्पनांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये येणारा जो निधी आहे किंवा जिल्ह्यामध्ये येणारे जे वेगवेगळे प्रकल्प आहेत या सगळ्यांसोबत भारतीय जनता पार्टी समाज आणि प्रशासन याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याच्या माध्यमातून एक दुवा म्हणून काम करेल आणि अधिकाधिक योजना लोकाभिमुख कशा जातील आणि लोकांना त्या कशा लोकांपर्यंत पोहोचतील अशा एक पद्धतीचा कार्यक्रम पण आपण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना देणार आहोत. मला वाटतं की माझी कामाची पद्धत आपल्या सर्व संघटनेच्या तर सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना माहीतच आहे, परंतु जिल्हावासियांनाही माहीत आहे. प्रामाणिकपणे आपल्याला आलेली जबाबदारी आपण पूर्णपणे पार पाडावी आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक आपल्या सोबतच्या लोकांना कसे सहभागी करून घेता येईल आणि सोबतच्या लोकांकडनं सकारात्मक विचारधारेमध्ये कशा पद्धतीनं आपण यश मिळवू शकू याच्यावर प्राधान्यक्रमानं आपला प्रयत्न असेल. माझा पहिल्या 6 महिन्यातल्या टप्प्यातला हा प्रयत्न प्रामाणिकपणे राहील की अधिकाधिक माझे सहकारी जिल्हा परिषदेमध्ये निवडून जावे, माझ्या त्याच सहकाऱ्यांपैकी कोणीतरी एक जण जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हावा, माझे अनेक अनेक सहकारी त्यापैकी नगराध्यक्ष व्हावे आणि बहुविध प्रकारामध्ये सगळ्या लोकप्रतिनिधींच्या समवेत काम करणारा, त्यांच्या यशामध्ये कुठेतरी सहभागी असणारा, भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळात घेऊन जाणारा एक चांगला कार्यकर्ता म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्यावेळेला असावं, एवढ्या एका संकल्पनेवर मी आत्ता काम करतोय. आपल्या सगळ्यांसोबत चर्चा व्हाव्या, गप्पा व्हाव्या, याच विषयानं आज आपण हा कार्यक्रम घेतला. ही पत्रकार परिषद नाही तर एक संवादाचा टप्पा आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. मला जे मांडायचं ते आता संपलं आहे. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण चर्चेच्या माध्यमातून विचारू.
पार्टी जिल्हा धाराशिवतर्फे मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजची ही प्रेस आपली भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी साधारणतः मीट the press या आपल्या भेटी व्हाव्या आणि आपल्याशी गप्पा व्हाव्या यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीचे नेते माजी जिल्हाध्यक्ष नितीनजी काळेसाहेब, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष नेताजीबा पाटील, जिल्हा मजूर फेडरेशनचे चेअरमन तथा प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य सत्यजित गडनाईक, प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य सतीश बाप्पा देशमुख हे उपस्थित आहेत. मी जिल्हाध्यक्षांना विनंती करतो की आपल्या प्रेस.
ज्यांच्याबरोबर मी काम करतोय ती नगराध्यक्ष झालेले बघायचे, उपनगराध्यक्ष झालेले बघायचे, नगरसेवक झालेले बघायचे. सध्या तरी मला ह्या 6 महिन्यात एवढंच बघायचं आणि त्यांच्यासाठी मला काम करायचं.
अध्यक्ष, आता तुम्ही म्हटलात की पक्षापेक्षाही व्यक्तिगत संबंधाला मी जास्त महत्त्व देतो. दृश्य स्वरूपात ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर हे व्यक्तिगत संबंध असेच कायम ठेवणार आहात का?
बघा, एक लक्षात घ्या, मतभिन्नता असू शकते, मतभिन्नता असू शकते. त्यांची राजकीय विचारधारा वेगळी आहे, माझी राजकीय विचारधारा वेगळी आहे. परंतु मला साधारणतः भारतीय जनता पार्टीचं काम करतोय कार्यकर्ता म्हणून त्याला साधारण 27 वर्ष झाली. आणि मग 27 वर्षातली पहिली काही वर्ष तरी आम्ही मिळूनच होतो. एक विचारधारा, एक संकल्पना, याच विषयाने आम्ही काम करत होतो. तर त्याच्यामुळं त्या प्रक्रियेमध्ये काम करत असताना आणि माझा बहुतांशी काळ हा विरोधात गेला. 2014 पूर्वीपर्यंतचा सगळा काळ माझा विरोधात गेला. 1998 पासून मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. 2014ला सरकार आलं. मला कधी माहीतही नव्हतं किंवा मला कधी वाटतही नव्हतं की माझ्या पक्षाचं कधीतरी सरकार येईल. म्हणजे रात्री 2ला 2:30ला पोलीसवाले आमच्या घरी यायचे आणि कारणं खूप क्षुल्लक असायची. पण अशा प्रतिकूल परिस्थितीत आपण काम करत असताना कुठंतरी आपल्यासोबत कोणीतरी आहे, तर ही जी भावना असायची ना, त्या भावनेतनं निर्माण झालेली ही मैत्री असेल. आणि मी असं म्हणालो नाही की व्यक्तिगत संबंधाला मी महत्त्व देतो. मी असं म्हणालो की व्यक्तिगत संबंध आहेत, महत्त्व देणं न देणं त्या त्या परिस्थितीवर अवलंबून आहे.
आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा 100% रोवला जाईल का जिल्ह्यामध्ये?
सॉरी,
आगामी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीवर भाजपचा झेंडा रोवला जाईल की
1,00,000%, 1,00,000%.
मित्रपक्षाला सोबत घेणार की नाही?
मित्रपक्ष म्हणजे महायुतीचा झेंडा पुरवल ना, महायुतीचा, महायुतीचा.
नाही, भाजपचा की महायुतीचा?
माझ्याकडं आत्ता राणादादासारखं कल्पक नेतृत्व आहे. माझ्याकडं माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेबांसारखं संघटनात्मक अनुभव असलेलं नेतृत्व आहे. माझ्याकडं आत्ता माननीय बसवराजजी पाटील साहेबांसारखं एक नियोजनबद्ध कार्यक्रम राबवणारं नेतृत्व आहे. माझ्याकडं नितीनजी असतील, आमचे माजी अध्यक्ष संताजीराव असतील, नेताजीराव असतील, अनेक सतीशराव असतील, अनेक अशा पूर्ण वेळ पक्ष संघटनेला देणाऱ्या कार्यकर्त्यांचा सक्षम असा संच आहे आणि योगायोगानं मी त्यांच्यातला एक सहकारी आहे. त्यामुळं मी जो विश्वास बाळगतोय मी 100% तो पूर्ण करेन.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.